सलाम, नमस्ते. माणसं जोडली पाहिजे या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी पैगंबर शेख आपल्या सर्वांचं स्वागत करतो. अ, या ठिकाणी दाखवा की आपण आलेलो आहोत अक्कलकोट या ठिकाणी, सोलापूरमधील अक्कलकोट या ठिकाणी. हे एक अ, मोठं धार्मिक स्थळ आहे, सगळ्यांना माहिती आहे. या ठिकाणी अ, स्वामी समर्थांचं जे आहे ते मंदिर आहे आणि याच ठिकाणी अ, काही दिवसांपूर्वी ठिकाणी एक अ, आंदोलन घेतलं होतं आणि त्या आंदोलनाच्या दरम्यान त्यांनी अ, संग्राम जगताप यांचा एक व्हिडिओ त्या भाषणामधला जो आहे तो व्हायरल झाला आणि त्याच्यामध्ये ते म्हणाले की त्या लांड्याने काहीतरी पोस्ट टाकली, रस्ता बंद केला म्हणून, आणि केला बंद काय करशील, अशा पद्धतीचा तो व्हिडिओ होता.
काय दोन लांडे उठले आणि यांना यांच्या विरोधात काय पोस्ट टाकल्या की हे बस स्टँड बस स्टँड असं आहे, बस स्टँड असं आहे, इथून रस्ता होता. अरे रस्ता होता, बंद केला, बस पुढं काय?
तर तो व्हिडिओ आपण अ, पाहिलेलाच असेल सगळ्यांनी. तर अ, या संदर्भात जे आहे आपण या ठिकाणी ही परिस्थिती जाणून घेण्यासाठी आलो की नक्की वाद काय होता. खरंच पाहायला गेलं तर हा एवढा छोटा आणि क्षुल्लक मुद्दा आहे. हे आहे एस टी स्टँड, ठीक आहे. या एस टी स्टँडच्या बाजूला ही एक चाळ आहे पूर्णपणे आणि या चाळीचं नाव काय म्हणाले? हा, शहा शफील नगर. आता या शहा शफील नगरमध्ये सर्वच धर्माचे जे आहेत ते लोक राहतात या ठिकाणी. हिंदू धर्मीय पण राहतात, मुस्लिम पण राहतात. अं, आणि त्याच लोकांसाठी नाही तर या एस टी स्टँडवर मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी, त्यासोबतच मागे बाजार भरत असतो, त्या बाजाराच्या ठिकाणी येण्यासाठी जे आहेत ते लोक या पायवाटेचा फक्त वापर करतात. आता ही पायवाट जी आहे ती बंद केली गेलेली होती या एस टी स्टँडचं जे काम आहे त्याच्या ह्याने, आणि इथे जे सळ्या आहेत ह्या उभ्या केल्या गेलेल्या होत्या. आता या ठिकाणी एक अ, भाजपचेच जे आहेत ते कार्यकर्त्यांनी म्हणा, काही पदाधिकाऱ्यांनी त्या सळ्या वाकवल्या आणि तो रस्ता परत चालू केला त्यांचा त्यांनी. आणि त्या ठिकाणी एका माणसाने जे आहे, त्यांचं नाव काय ज्यांनी आंदोलन केलं होतं? हा, बुड बुडन तांबोळी, बुडन तांबोळी ते देखील भाजपचेच पदाधिकारी आहेत. त्यांनी आंदोलन केलं होतं आणि हा रस्ता चालू करावा याच्यासाठी त्यांनी, ते भाजपचे पदाधिकारी आहेत, विशेष म्हणजे ते भाजपमध्येच आहेत, भाजपचे कार्यकर्ते आहेत आणि त्यांनी ते आंदोलन केलं होतं. आणि त्याच्यानंतर मग संग्राम जगताप यांनी हा मुद्दा पार लँड जिहाद वगैरे पर्यंत नेला. म्हणजे एका आमदाराच्या विचाराच्या दिवाळखोरीची खरं तर कीव करावीशी वाटते. आणि आपण आता वस्तीमध्ये देखील जाऊन पाहू की ही वस्ती नक्की कशी आहे, या वस्तीच्या समस्या वगैरे काय आहेत हे पण पाहू, कुठले लोक आहेत या ठिकाणी, या देखील गोष्टी आपण पाहू या वस्तीमध्ये जाऊन. तर ही लोकवस्ती आहे, लोकवस्तीमध्ये इथे हिंदू मुस्लिम दोन्ही धर्मियांचे लोक राहतात.
कशी आहे लोकवस्ती आणि कशा पद्धतीनं या ठिकाणी लोक राहतात. या ठिकाणी जर तुम्ही पाहाल तर आता इथे पण पहा तुम्ही, या ठिकाणी हे घर आहे, हे मुस्लिमांचं आहे. समोर पहा तुम्ही, शिव शांत निवास असं लिहिलेलं आहे, त्यावरून कळतंय तुम्हाला. तर या लोकवस्तीच्या जर समस्या तुम्ही पाहिल्या तर या लोकवस्तीच्या समस्या आहेत उघडी गटारं. खरं तर म्हणजे आपण डोळ्यांनी जे दिसतंय तेवढं आपण मांडतोय. आणि इथे काय खूप असं पहा तुम्ही घरं की खूप असं काही म्हणजे सोयी सुविधा आहेत नागरिकांना अशातला भाग नाही. एका दोन आमदारांनी विशेष करून, आणि तेही सत्ताधारी पक्षाचे दोन आमदार जर या ठिकाणी काही आंदोलनं घेतात, काही करतात, तर त्यांनी इथल्या नागरी सुविधांसाठी खरं तर केलं पाहिजे नव्हतं. मात्र इथे दोन समाजांमध्ये दुही माजवण्यासाठी आंदोलन केलं गेलं, त्याचा काही परिणाम इथे नाहीये. पाहताय, पहा घरं कशी आहेत ते पण पहा, पत्र्याची घरं आहेत, कशी आहेत घरं, बांधलेली घरं आहेत, पत्र्याचीही घरं आहेत, दोन्ही प्रकारची घरं आहेत. आहेत ही उघडी गटार आहेत. या वस्तीमधून आपण अशी चक्कर मारली आणि ते दोन्ही समाजाचे जे लोक आहेत ते राहतात या ठिकाणी. तर विशेष करून एका समाजाचे लोक राहतात अशातला काही भाग नाहीये. हम्म. पाहू शकता. हा हम्म. पहा, एकदम चिटकून चिटकून हिंदू आणि मुस्लिम दोन्ही धर्मियांची जी घरं आहेत एकदम चिटकून चिटकून आहेत. कोणाचा कोणाला काही प्रॉब्लेम नाहीये, काहीही नाहीये. पाहू शकता. पण नुसते वाद उकरून काढायचे, जर ते काढले नाही तर आपण भाजपवाले कसे, आपण संघाचे कसे. तर ही अशी लोकवस्ती आहे एकूण. लोकवस्तीला पूर्णपणे सर्कल पूर्ण राऊंड मारलेला आहे.
या रस्त्यावरून तुम्ही रोज येता का दादा? म्हणजे असं ये जा करता, कसा वाटतो हा रस्ता? म्हणजे हा रस्ता चालू असावा का नसावा, काय म्हणता?
चालू असा हो, जवळ होत आहे आपल्याकडे.
चालू असावा हा रस्ता.
हा मग
आता काही जण म्हणतात की हा रस्ता बंद करावा, तर तुमचं काय म्हणणं आहे?
हे हे चालू असं ब- आतून असं जाण्यापेक्षा हे जवळ होतं आपल्याला.
जवळ होतं.
मग
आता मध्ये या रस्त्याच्या विषयावरनं काही जणांनी आंदोलन वगैरे केली की हा रस्ता बंद करावा, तर तुमचं त्यांना काय सांगणं राहील?
हा रस्ता चालू राहू, जवळ होता आपल्याला, सोयीस्कर पडते मार्केटला जायला.
बरं, बाकी काही या रस्त्याचा वापर नाही, पायवाटे फक्त. या रस्त्यावरून कुठल्या या रस्त्यावरून कुठल्या गाड्या वगैरे काही येत नाही, बरोबर?
पाय वाट, हा पाय पाय वाटत चारी काय. गाडी गाडी काय हा
फक्त पायवाटे आणि सर्वसामान्य माणसं हा रस्ता वापरतात, बरोबर सगळे.
वापरतो. हा.
तुमचं काय नाव दादा?
राजू पाटील.
राज राजू पाटील. बरं, तुमचं काय म्हणणं आहे या रस्त्याबाबत?
म्हणणे हे रस्ता असं जवळ होते आमच्या सगळ्या पब्लिक वगैरे जवळ होऊन हे रस्ता चांगला, हेच रस्ता मिळावा आम्हाला.
हा, बरं, बाकी काही हे नाहीये म्हणजे.
हे नाही नाही काय नाही सगळं.
चालतंय, धन्यवाद धन्यवाद राजू साहेब. हे सरपंच आहेत का कुठले?
हालाळे हालाळे अक्कलकोट.
बरं, हल्लाळे अक्कलकोटचे. हे हल्लाळे हे जे आहेत, आपलं नाव काय दादा?
नागनाथ भीमराय बिराजदार सरपंच.
नागनाथ नागनाथ बिराजदार हे माजी सरपंच आहेत, जे आपल्याला योगायोगाने या ठिकाणी भेटलेले आहेत. तर हा जो रस्ता आहे या रस्त्यावरून हे येत असतात, बाजारात जात असतात आणि हा रस्ता चालू राहावा अशी यांची मागणी, यांचं म्हणणं आहे. बोला तुम्ही, काय तुमचं काय म्हणणं आहे?
काय हे रस्ता बंद करू नये, हे चालूच राहावं आमचं मत आहे.
हम्म, बरं बरं, चालतंय. तर धन्यवाद तुमचे, तुम्ही तुमचं मत मांडलं त्याबद्दल. चालतंय, आपण थांबूया थोड्या वेळ या ठिकाणी, आणखीन काही लोकांशी बोलूया. लोक ग्रामीण भागातले आहेत, काही जण बोलायला थोडंसं कचरतात, तर आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करू. वस्तीमध्ये राहणारे एक दादा जे आहेत ते आपल्याला भेटले. थोडंसं बाजूला होऊ आपण, म्हणजे मावशींना जायला येईल. ते मावशी पण दाखवा कशा येत आहेत कशा जात आहेत ते जरा, म्हणजे कळेल. तर हे दादा आहेत. तुमचं नाव काय दादा?
राजेंद्र शिवशरण मुळजे.
राजेंद्र दादा, तुम्ही कधीपासून या वस्तीमध्ये बाजूच्या राहता?
ह्या गल्लीमध्ये मी अं, पन्नास वर्षापासून चालतो.
पन्नास वर्षापासून, म्हणजे साधारण ही तुमची दुसरी तिसरी पिढी आहे, बरोबर? तर हा जो रस्ता आहे हा बंद करावा असं मागणी केली जाते, बोललं जात आहे, तर तुमचं काय म्हणणं आहे?
ऐकून घ्या, मागणी जो बंद करा म्हणतात, हे पूर्वीपासून रस्ता आहे, सध्याची नाही आहे.
बर बर
आणि परगावचे लोक येतात, स्वामी समर्थ भक्त लोक येतात, मग त्यांना पायवाट म्हणून जवळनं जात आहे.
बर बर
आणि सोमवारी बाजार आहे, बाजारमुळं बायांना गाडी चालवता येत नाही.
बर
हां, सोमवारी बाजारला येतात. सोमवारी बाजारला कशासाठी येतात? तर त्यांनी बाजार घेऊन जाण्यासाठी आणि काही विकण्यासाठी येतात.
बरोबर बरोबर बरोबर.
त्यांना पायवाट म्हणून रस्ता आहे. कुठलं चार चाकाचं गाडी मागितलं नाही ना मोठ्या गाडीचं मागितलं नाही, त्यांना काय मागितलं आहे? पायवाट मागितलं आहे.
पायवाट मागितली फक्त.
पायवाट मागणं म्हणजे का ह्यांनी एवढं मोठे परवा भाषण केले कुठं?
त्याच्यावर विचारतो मी, मला ते विचारायचंच आहे.
नाही मला काय विचार एक एक मिनिट हा.
माझा एक एक मिनिट, मी तेच विचारतो की या महाराष्ट्रामध्ये अ, स्वामी भक्तांना एस टी स्टँड वरून येण्यासाठी पायवाट पण मिळू शकत नाही का? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
हा, हे तर मला मला म्हणणं आहे. हा, माझं म्हणणं.
दुसरा दुसरा विषय हा आहे की एवढ्या छोट्या मुद्द्यासाठी, खरं तर हा मुद्दा जो आहे हा लोकल लेवलचा मुद्दा आहे. या मुद्द्यासाठी अहिल्यानगरवरून एक आमदार येतात, एक सांगलीवरून आमदार येतात, त्यांची सभा वगैरे होते, तर त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
हो, सर्व आमदार भार- महाराष्ट्राचेच.
बरोबर.
हा, महाराष्ट्र लोकांना स्वामी महाराजचा अभिमान जर असली तर पायवाट झाला त्यांचं काय झालं?
बरोबर.
आणि एक गोष्ट, परवा जो भाषण झाली जाती स्पीड झाली, हा अक्कलकोटमध्ये जाती स्पीड नाही.
बरोबर. हा.
ह्या मी इथं इथंच राहतो, शेजारी राहतो.
म्हणजे इथं धार्मिक वाद वगैरे काही नाहीये.
अजून पण ऐकून घ्या, माझं पूर्ण आहे का, इथपर्यंत अजूनपर्यंत जातीवाद झालेले नाही आहे.
बोला ना. बरोबर.
आम्ही मिळून राहतो, कुठल्या बी सण करतो आम्ही मिळून करतो.
बरोबर. बरोबर.
बरे, आपल्यामध्ये भावना तुम्ही कशाला पेटवतो? मी राजकारणीला म्हणतो एकच प्रश्न, आमच्यामध्ये रा जातवाद पेटवू नका, तुमच्या खुर्ची तुम्ही सांभाळा.
बरोबर आहे. बरोबर. बरोबर.
कुठलाही नेता राहू दे ना, काँग्रेस राहू दे, राष्ट्रवादी राहू दे, बीजेपी राहू दे, आमचा संबंध नाही, जनताचा संबंध नाही.
खरंय खरंय खरंय. मी पण कुठल्या पक्षाचा नाहीये.
नाही, एक उदाहरण सांगतो, नेता लोकांना तुम्ही आता सध्याला एवढेच होतो, मला एकच म्हणणं आहे, कुठला पक्ष सर्व पक्ष आम्ही आम्ही बीजेपी निवडतो, काँग्रेस निवडतो, सर्व पक्ष आम्हाला पाहिजे.
हम्म. बरोबर आहे, तो अधिकार आहे तुम्हाला.
हा, हे महाराष्ट्राचं आहे ना, जनताचा पायवाटबद्दल तुम्ही एवढं मोठे सभा घेतलो, काय मुद्दा आहे?
हा. एकच मिनिट हा दादा, जरा थोडस बोलू शकता का?
हा,
माऊली एक मिनिट येता का जरा इकडं? अं, एक छोटस आम्ही व्हिडिओ बनवतोय. आता एवढ्या मोठ्या संख्येने लोक या ठिकाणाहून आलेत, तर अं, ही पायवाट बंद करावी असे काही जण म्हणतात, तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
चालू राहू द्या पाहिजे.
या की इकडं तुम्ही जरा. तुमचं नाव काय दादा?
जवळ आहे.
तुमचं काय नाव?
मानव जगन्नाथ ज्ञानबा केळकर, मी वाशिम जिल्ह्यातला आहे.
अ, बरं, मग ही पायवाट थोडं इकडे येतं का अलीकडे आपली? तर ही पायवाट बंद व्हावी का चालू राहावी असं तुमचं काय म्हणणं आहे?
ही चालू राहावी.
चालू राहावी.
हो,
बरं, मग ही पायवाट जे बंद करण्याची मागणी करतात त्यांना तुम्ही एक काय चांगला संदेश देऊ शकता?
आम्ही सपोर्ट करू शकतो.
की नाही नाही पायवाट बंद करतायत म्हण ब- बंद करू म्हणणाऱ्यांना तुमचं काय सांगणं राहील?
नाही, रोज राहणार.
रोज विरोध राहील तुमचा, म्हणजे ही पायवाट चालू राहायला पाहिजे.
हा, हो, हा, हो.
स्वामी भक्तांना जाण्यासाठी हा रस्ता आहे. आता साधारण एक मागच्या आठवड्यामध्ये या ठिकाणी संग्राम जगताप आणि ह्यांचं ते भाषण वगैरे झालं आणि या अ, रस्त्यावरून त्यांनी वेगळ्याच पद्धतीने जातीवादाचे जे आहे ते काहीतरी उल्लेख केला, तर हा विषय जातीवादाशी निगडीत आहे का?
जातीवादीच निगडीत नाही राहायला पाहिजेत ना.
पण आहे का? तुम्हाला काय वाटतं? रोज आपण वाट वापरतो.
नाही, मी ती बातमी काही ऐकलीच नाही तर मी काही सांगू शकत नाही त्याच्यावर.
बरं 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 ठीक आहे, चालतंय. धन्यवाद दादा, धन्यवाद. चालतंय. तर तुम्ही पाहताय आपण बऱ्याच वेळापासून इथं थांबलोय, कोण येतंय कोण जातंय हे सगळ्या गोष्टी तुम्ही पाहताय इथून, या रस्त्यावरून कोण येतंय आणि कोण जातंय. आणि ह्या एवढ्या छोट्याशा विषयासाठी अं, या साहेबांसोबत आपण बोलत होतो, आपण परत बोलूया. या अंदाज तुम्हाला अजून काय बोलायचंय का?
काय नाही बोलत आहे. मला जा- जागा आहे चालू राहायला पाहिजे, भक्त लोकांना होते आणि सार्वजनिक लोक होते, इथं कुठल्याही जाती स्पीड नाही, कुठला काही संबंध नाही आहे, आणि नाही ते आपोआप आपल्या ग- अक्कलकोटमध्ये सपेटू नका, एवढंच विनंती करून सांगतो सर्व पक्षा लोकांना.
बर, छान, धन्यवाद सर, धन्यवाद. तर अं, आपण पाहतोय बऱ्याच वेळापासून आपण या ठिकाणी थांबलोय. आत्ता देखील आपण पाहतोय की स्वामी भक्त म्हणा सगळेजण या ठिकाणी येत आहेत, जात आहेत, रस्त्याचा वापर करतायत. ताई दोन मिनिटं बोलू शकता का?
या रस्त्याबद्दल आहे. या रस्ता जो आहे, काही जण अशी मागणी करतायत की हा रस्ता बंद व्हावा, ठीक आहे, आणि काही जण म्हणतात की हा रस्ता चालू राहावा. तर तुमचं काय म्हणणं आहे?
आम्ही सध्या तरी प्रवासी आज चालत भैया.
बरं, पण तुम्ही आता ही पायवाट वापरली तर तुम्हाला हे सोपं वाटतंय का?
नाही भैया, थोडीशी घाणच आहे.
का बरं?
म्हणजे जरा स्वच्छता बी नाही जरा.
स्वच्छता पण नाही, म्हणजे इथली समस्या जी आहे ती स्वच्छता आहे, पण ही स्वच्छता करण्यापेक्षा रस्ताच बंद करा म्हणतात, तर तुमचं काय म्हणणं आहे?
जसं रस्ता बंद करा म्हणजे ना जमणार नाही.
बरं बरं,
रस्ता लागेल प्रवाशासाठी, तरी तर स्वच्छता केली तरी चालते.
तुमचं नाव काय ताई?
सुरेखा पांचा.
सुरेखा पांचाळ. चालतंय, धन्यवाद ताई, धन्यवाद. तर आपण पाहतोय बऱ्याच वेळापासून आपण इथं थांबतो थांबलेलो आहे. मी काय कुठला न्यूज रिपोर्टर वगैरे नाहीये. काय झालं? हा, पद्धतीने इथली हे काय कचरा वगैरे जो आहे तो स्वच्छ करून घ्यावा, या सगळ्या गोष्टी करून घ्यायच्या, तर तुमचं हे वाट बंद करा म्हणतात. सर्वसामान्य नागरिक ही वाट वापरतात आणि त्याला पूर्ण जे काही रंग आहे ते धार्मिक स्वरूपाचं दिलं जात आहे. या ठिकाणी का आलो हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न होता की आम्ही का झक मारत या ठिकाणी आलो, की या ठिकाणी हा जो मुद्दा आहे हा धार्मिक पद्धतीने पेटवण्याचा प्रयत्न केला जात होता आणि काही जणांशी माझं याबद्दल बोलणं देखील होत होतं. मुस्लिम समाजाचे जे लोक आहेत त्यांचं देखील काय म्हणणं आहे ते देखील आपण या माध्यमातून जाणून घेऊया. आपल्यासोबत काही जण आहेत. येता का तुम्ही दादा इथं? तुमचं काय नाव दादा?
सद्दाम शेख.
सद्दाम शेख. तुमचं काय म्हणणं आहे या विषयावर नक्की?
म्हणजे आता बघा, हे वाट म्हणजे सोडले त्याने, सोडू दे या बंद करू दे, याने आमचं नाव खराब केले.
हम्म हम्म बरोबर.
काय म्हणले, हे वस्तीमध्ये जिहादी राहतात आणि ड्रग्स माफिया राहतात आणि पोऱ्यांना छेडछाड करतात आणि लूट करतात.
हम्म हम्म बरं बरं
आणि आता तुम्ही ऐकलो, राजू मामा ते सांगितले की आम्ही पन्नास वर्षापूर्वी राहतो इथं आणि आमच्या गल्लीमध्ये अजून काय पण अजूनपर्यंत काय पण झालं नाही.
हम्म बरोबर. बरं,
त्यांचं सण असो या आमचा सण असो, आम्ही समजे एकजुटीने मिळून सुद्धा करतो.
बरोबर. क्या बात है, छान.
आणि काय पण असू द्या, आमच्या गल्ली असो या घरामध्ये असो, त्यांनी काय केले आम्हाला बोलवतो, आम्ही काय बोलतो त्यांना बोलवतो.
बरोबर. क्या बात है, छान.
तुम्ही आमच्या गल्लीमध्ये फिरा, जरा समजायला विचारा, हिंदू असो किंवा मुस्लिम असो, इथं काय पण वादग्रस्त नाही.
हम्म
तुम्ही येऊन वादग्रस्त करता, जिहादी सांगता, इथं ड्रग्स विकतात, पोऱ्यांना हे करतात, बलात्कारी आहात. ते काय म्हणले, अं, परवा कुठं तर काय तर रेप झालंय, तिथं काय म्हणले, इथे हे असं इथं होईल असं तुम्ही म्हणला.
हम्म बरं
आमचं ह्या रस्त्याबद्दल काय पण नाही आणि आम्ही रस्त्याची मागणी पण केलो नाही.
हम्म बरं
हां, मग त्यांनी मागणी केले बुडणभाई तांबोळी, त्यांनी आमरण उपोषण बसले, ठीक आहे, त्यांनी बसले, त्यांनी काय केले, सर्व समध्या लोकांसाठी सोयीसाठी त्यांनी मागितले, हां, मागणी केली.
हम्म सगळ्या सगळ्या लोकांसाठी त्यांनी मागणी केली होती.
मग तुम्ही काय केली, ते तुम्ही दिशा
त्यांनी हा विचार केला उडण तांबोळीनी, ते स्वतः भाजप पक्षाचे आहेत. जनरली काय विचार केला जातो की बाबा स्वामी भक्त वगैरे येतात, बाजाराला लोक येतात, तर त्यांना येण्या जाण्यासाठी मार्ग असावा, हा साधा सिंपल विचार करून ते आमरण उपोषणाला बसले. आणि त्या आमरण उपोषणाला बसले, भाजपचा एवढ्या दिवस त्यांनी प्रचार देखील केला, ठीक आहे, आणि त्या रस्त्याची मागणी केल्यानंतर अचानक ते जिहादी आहेत वगैरे, लांडे आहेत वगैरे असा साक्षात्कार जो आहे तो संग्राम जगताप यांना झाला, बरोबर?
हो हो.
म्हणजे माझ्या कहण्याचा मतलब हे आहे, तुम्ही पहिले काय चौकशी करा आणि पहिले विचारपूस करा, मग नंतर तुम्ही याच्या विरुद्ध कारवाई करा.
तर हम्म. बरोबर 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 बरोबर.
काय पण असताना कोणा कोणाविरुद्ध पण काय पण बोलणे हे गरजेचं नसतो.
हम्म.
तुम्ही बघा पहिला काय आहे इथं, कंडिशन काय आहे, इथं वाट आहे नाही हे आम- आम्हाला काय याचा फायदा नाही आहे.
खरंय. बरोबर
आमचे गल्लीचे लोक, मस्जिदचे, दर्गाचे, इथून कोण येन येत पण नाही, जात पण नाही. का बरं? आम्हाला एवढा मोठा रस्ता आहे, इकडे रस्ता आहे, तिकडे रस्ता आहे, आम्ही येतो जातो, आमचं समजून चालतंय.
बरोबर बरोबर आहे.
ते कुठून तांबोळी बसले का बरं? म्हणजे इथं आठवडा बाजार भरतो सोमवार दिवशी मागं बाजूला, आणि शाळेकरी मुलं येतात, मुलं मुली येतात जातात, जवळ येऊन जातात.
हम्म.
आता तुम्ही बघितलं असेल, तुम्ही फक्त काय करा, इथं बघा, एक दहा मिनिट बघा या वीस मिनिट थांबा, या पुढे दिवस थांबा, दिवसान बघा की कोणचे लोक येतात कोणचे जातात.
बरोबर.
आमचे लोक अगर कोण जातात का येतात का, कोण पण जातात कोण पण येतात नाही.
सगळे सगळे सगळेच जण जातात येतात.
एक मी एक गोष्ट सांगतोय का, म्हणजे आमचं इथं दहा टक्के पण फायदा नाही आहे आणि जायचं यायचं मोठा रस्ता आहे, मी तिकडून जातो तिकडून येतो, मग तुम्ही आमचं नाव का खराब करता?
हम्म. त्यांनी फक्त तुमचं नाव नाही खराब केलं, त्यांनी तुमच्या संपूर्ण वस्तीचं जे नाव आहे ते खराब केलं.
हा, तेच म्हणतो मी.
समाजातला तर त्यांनी बोललेच, मात्र संपूर्ण वस्तीचं नाव खराब केलं. ज्या वस्तीमध्ये सर्व धर्माचे लोक मिळून मिसळून गुन्ह्या गोविंदाने राहतात, ते एक चित्र महाराष्ट्राला दाखवायचं. स्वामींच्या नगरीमध्ये तुम्ही आलेला आहात, अक्कलकोटमध्ये तुम्ही आलेला आहात आणि अक्कलकोटमध्ये येऊन बेअक्कल पद्धतीची जी आहे ती विधानं त्यांनी केलेली आहेत. तर आपल्यासोबत आहेत आत्ता या ठिकाणी बुडन तंबोळी, ज्यांनी हा रस्ता चालू राहावा याच्यासाठी आमरण उपोषण केलं होतं. बुडन तंबोळी यांची मी थोडीशी ओळख सांगतो तुम्हाला. बुडन तंबोळी हे अक्कलकोटमधील एक सक्रिय सामाजिक कार्यकर्ते आहेत. तसेच ते भाजपचे देखील स एक सदस्य आहेत दोन हजार सोळा पासून आणि सक्रिय भाजपचे देखील कार्यकर्ते आहेत. तर आपण त्यांच्याशी या रस्त्याच्या विषयावर संवाद साधूया. तर तुम्ही किती तारखेला याचं जे आहे ते आंदोलन सुरू केलं होतं?
नमस्कार. प्रथमतः सगळ्यांना जय महाराष्ट्र. मी जवळजवळ साहेब हे स्टँडचं बांधकाम जेव्हापासून चालू झालं आहे तेव्हापासून आम्ही सगळे लोक जे माझे सहकारी आहेत सगळ्यांचं हे होतं म्हणणं, हा जे तीन फुटी रोड आहे याची गरज आहे. ह्यात खास करून जे ग्रामीण भागातील शेतकरी आहेत, आठवडा बाजार असते, रोज भाजीपाला घेऊन येतात, त्यांना सोपं होत आहे. काय बाकी मुलींना पण होते, शाळेच्या विद्यार्थ्यांना पण होते. आमचे कोर्टचं स्टॉप आहे, नगरपालिका स्टॉप आहे, त्यात तर एक महिला कर्मचारी अशी आहे, मी त्याचं नाव घेत नाही, ते शासकीय कर्मचारी, तिने मला उपोषणानंतर येऊन माझा सत्कार करून मला धन्यवाद म्हटलं, भैया तुझ्यामुळे मला तिथं जायला यायला सोपं झालं म्हटलं. असे भरपूर आहेत साहेब, शासकीय कर्मचारी आहेत, निमशासकीय कर्मचारी आहेत.
आपण ऍक्च्युली काही वेळापूर्वी बऱ्याच लोकांशी त्या विषयावर संवाद झालाय. माझं तुम्हाला हे विचारणं आहे की जे तुम्ही आंदोलन केलं, ठीक आहे, ते आंदोलन या रस्त्यासाठी होतं. हा रस्ता सगळ्या धर्माचे लोक वापरतात, ठीक आहे. मात्र या तुमच्या आंदोलनाचा धागा धरून जो आहे तो आमदार संग्राम जगताप यांनी अ, किंवा अ, गोपीचंद पडळकर यांनी या ठिकाणी सभा घेतली आणि त्याच्यामध्ये संग्राम जगताप यांनी त्या ठिकाणी चुकीचे शब्दप्रयोग जे आहेत ते वापरले की ते मला वाटतं की तुमचा रेफरन्स घेऊन जो आहे तो त्यांनी त्या पद्धतीनं ते शब्द वापरले, तर तुमचं काय म्हणणं आहे त्याच्यावर?
नाही साहेब, मुळात कसं आहे, उपोषण मी एकटा केलतो. माझं वैयक्तिक मत असं आहे, माझं नाव घेऊन मला शिव्या द्यायचं होतं. सर्व समाजाला शिव्या देणं हे चुकीचं आहे.
बरं.
मी <clears throat> चालू आहे, मी पण सध्या प्रोसेसमध्ये आहे, वकिलांशी माझा सल्ला मसलत चालू आहे. मी पुढे यापुढे परत मोठं आंदोलन करणार आहे समाजासाठी, प्रत्येक समाजाच्या प्रत्येक घटकासाठी मी लढत राहणार आहे.
मला एक प्रश्न आणखीन एक विचारायचा आहे की इथले जे आमदार आहेत ते भाजपचे आहेत, ठीक आहे. तुम्ही भाजपचे दोन हजार सोळा पासून सक्रिय सदस्य आहात, बरोबर? मग अ, तुम्ही भाजपचे सदस्य असताना आणि भाजपचाच आमदार असताना तुम्हाला आंदोलनाची गरज का पडली?
नाही साहेब, थोडक्यात सांगतो कसं आहे, आम्ही आमदार साहेबाच्या लई जवळचे आहे. हे लोक सगळे तेच म्हणते, तर तुम्ही आमदार साहेबाच्या जवळचे, तुमच्या विरोधात असं होतंय, काय चाललंय, लोक हेच विचारतात. आम्ही दादासाहेब आमदार साहेबांना सांगितलं होतं, कसं असतंय, आम्ही जेवढे जवळचे त्यापेक्षा जास्त जवळचे पण लोक असतात, आणि जेणेकरून आपले गद्दार आमच्या समाजात जे जवळ आहेत ना त्या लोकांचं गैरसमज झालं, बुडन तांबोळी लय मोठा नेता झाला, इथं गेला तिथं गेला, हे झालं ते झालं, तसं काय नाही आहे. मी काल पण भाजप होतो, आज पण भाजप आहे, उद्या पण भाजपच राहणार आहे.
बरं, आता तुम्ही भाजपमध्ये आहात, ठीक आहे. तर अ, तुम्ही अ, खरं पाहायला गेलं तर हे आंदोलन जे तुम्ही केलं त्याच्यानंतर जे आमदार आहेत ते गोपीचंद पडळकर देखील पक्षामध्ये होते. मग तुम्ही एकाच पक्षाचे असताना, आमदार देखील या ठिकाणी अ, भाजपचाच असताना मग तुमच्यावर काही कारवाई वगैरे झाली नाही का पक्षाकडून?
नाही साहेब, मला तर अजूनपर्यंत पक्षाकडनं काय नाही साहेब. जवळजवळ आम्ही बघा साहेब, मी स्वतः आणि माझी फॅमिलीतले बावीस जण भारतीय जनता पार्टीचे सदस्य आहे मी, माझ्या भावकीतले सगळे.
बरं.
मी पक्ष सोडणार नाही साहेब, पक्ष कुणा कुणाच्या मालकीचा नाही आहे
मग मग पक्षातले जे लोक आहेत जे अ, त्या ठिकाणी अशा पद्धतीनं धार्मिक जे काही वादविवाद निर्माण करतात किंवा जे मुस्लिम समाजाला उद्देशून जे आहे ते चुकीच्या पद्धतीने शब्दप्रयोग करतात, याच्यावर तुमची काय भूमिका राहिलेली आहे?
साहेब. मी चार दिवस मंत्रालयात होतो, माझं पुढचं पाऊल मी उचललेलं आहे. पुढं मी माझ्या मते मी भाजपा ते जिहादी कसं झालो हे मी पक्षाला विचारणार आहे. गरज पडली तर मुंबई दिल्लीपर्यंत मी जाणार आहे.
ठीक आहे, चालतंय. आणि आता आपण अ, हा जो रस्ता आहे हा रस्ता त्या दिवशी ते म्हणाले की रस्ता बंद केला संग्राम जगताप त्यांच्या ह्याच्यात केला बंद, काय करायचं ते कर, बरोबर. पण मात्र हा तर रस्ता या ठिकाणी सुरू दिसतोय, मग अ, याच्या मागे काय कारण आहे?
काय आता मला तर कळेना. अजितदादांची पण आमची भेट झाली. आता संग्राम जगताप साहेबांचं काय सांगावं, ते अजितदादा गटाचे आमदार आहेत, दादासाहेब त्यांना समजावतो सांगतो म्हटले होते.
काय त्यांच्या मनात काय आता जगताप साहेबांच्या आम्हाला माहित नाही, मात्र आम्ही पुढे ऍक्शन घेत घेणार आहे, घेत चालू आहे आमचं प्रोसेस. पुढे पण आम्ही जे इथं येऊन जे सामाजिक तेढ निर्माण करून गेले त्यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई, कायदेशीर लढाई मी लढणार आहे.
तुम्ही पोलीस तक्रार केलेली आहे का?
नाही साहेब, पोलीस तक्रार तर मी केलेली नाही आहे. काय मी स्वतः आता यापुढं चालू आहे माझं प्रोसेस, म्हणजे कायदेशीर लढाई मी लढणार.
बरं, एक आणखीन एक प्रश्न शेवटचा आता घेतो. हा मुद्दा खरं पाहता पाहायला गेला तर एकदम गाव पातळीवरचा चाळीतला एक छोटासा मुद्दा हा आहे. या मुद्द्यासाठी एवढ्या अं, मोठ्या पदावरचे आमदार ज्यांचा या जिल्ह्याशी संपर्क देखील नाही, ठीक आहे, जिल्ह्याचा सॉरी या तालुक्याचे आमदार जे आहेत ते पण अं, भाजपचे आहेत. त्यांचं नाव काय म्हणाले तुम्ही?
सचिन दादा.
अं, सच- हा, सचिन कल्याण शेट्टी जे आहेत ते आमदार आहेत भाजपचे, ठीक आहे. मग ते सगळे असताना एवढ्या छोट्याशा मुद्द्यासाठी म्हणजे या अ, महाराष्ट्रामध्ये एस टी स्टँडवरून लोकांना जाण्यासाठी तीन फुटाचा पण रस्ता मिळणार नाही का हा प्रश्न असताना एवढ्या छोट्याशा प्रश्नासाठी एवढी मोठी सभा वगैरे घेणं, ते पण तुम त्यांच्याच कार्यकर्त्यांनी, म्हणजे भाजपचाच कार्यकर्ता पण आंदोलन भाजपचंच करतोय त्या रस्त्यासाठी, ठीक आहे, आणि तो आंदोलन देखील याच परिस्थितीत करतोय की आमदार देखील या ठिकाणी भाजपचाच आहे, आणि त्यानंतर जे आम अं, याच्या विरोधामध्ये जे आंदोलन करतात ते देखील भाजप आणि भाजपशी संबंधितच पक्षाचे लोक करतात. तर म्हणजे अं, चित भी मेरी पट भी मेरी, आंदोलन पण मीच करणार, त्याच्या विरोधात प्रति आंदोलन पण मीच करणार. मग अं, ह्या सगळ्यांमध्ये अं, जनतेला कुठेतरी मूर्खात वगैरे काढण्याचा प्रयत्न भाजप या पक्षाकडून केला जातोय असं तुम्हाला वाटतंय का?
नाही नाही साहेब, तसं काय नाही आहे साहेब, मुळात तसं काय नाही आहे. कसं असतंय साहेब, ह्या देशात हे देश आपलं संविधानानुसार चालणार आहे. सर्व जाती धर्माचे लोक आहेत, त्यात असतात आमच्या समाजाचे एक चार असतात, त्यांच्या समाजात चार असतात, त्यांची विचारश्रेणी वेगळी असते. आता थोडक्यात तुम्हाला सांगतो, ही मशीद आहे, ती दर्गा आहे, ह्याला काय कुलूप ठोकलेलं नाही आहे. ती दर्गा चालूच आहे, ती मशीद चालूच आहे, लोक येतात. उलट दर्ग्या ट्रस्टवाले इथं बायांना यायला जागा दिल्यात, जर त्यांच्या मनात आलं तर त्यांनी रस्ता बंद करतील. काय अजून एक दर्गा आहे साहेब इथं अक्कलकोटमध्ये, फार जुने दर्गा आहेत, खाजापीर दर्गा, काय तिथून सुद्धा रस्ता आहे साहेब लोकांना जाण्यासाठी.
ते बघितलं आपण. नाही, आपण ह्याच्याविषयी बोलूया, ह्या रस्त्याविषयी. माझं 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 म्हणणं काय आहे की अं, या सगळ्या गोष्टी अं, थांबल्या पाहिजेत. खरं तर अं, पाहायला गेलं तर आपण पाहतोय की खूप छोटा मुद्दा आहे हा, मात्र या मुद्द्यावरून ऍक्च्युली ती चाळीस पंचेचाळीस सेकंदाची क्लिप आहे आणि ती क्लिप ते काहीतरी नगरमध्ये काहीतरी अं, भाषण झालं असं लोकांचा काहीतरी गैरसमज झाला, पण ते मात्र अक्कलकोटमध्ये झालं होतं हे आपल्याला माहित होतं, म्हणून आपण अक्कलकोटमध्ये आलो आणि तुमच्याशी खरे तर या ठिकाणी संवाद साधला. आपण पाहताय की आपण संवाद कोणाशी साधलाय, आपण संवाद त्यांच्याशी साधलाय ज्यांनी हे आंदोलन केलं होतं. ते आंदोलन करणारे भाजपचेच आहेत. त्या पलीकडे जाऊन त्यांनी लोकांसाठी आंदोलन केलं की लोकांना हा रस्ता मिळावा याच्यासाठी आंदोलन केलंय. त्या पलीकडे जाऊन हा जो रस्ता आहे हा त्या चाळीमध्ये रस्ता जातो ज्या चाळीमध्ये हिंदू आणि मुस्लिम दोन्ही धर्मीयांचे लोक लोक राहतात, त्यांना ते जिहादी वगैरे या पद्धतीने संबोधण्यात आलं. आणि हा जो रस्ता आहे हा रस्ता स्वामींच्या मंदिरामध्ये जाण्यासाठी हा रस्ता वापरला जातो. मी साधारण दोन तास झालं या ठिकाणी उभा आहे, दोन तास, आणि माझं ऑब्झर्वेशन मी पाहतोय की इथे जर दहा लोक गे- जात असतील तर त्यातले एक किंवा दोन मुस्लिम लोक या ठिकाणाहून जातात, असा ह्या रस्त्याचा वापर आहे. जास्त करून नॉन मुस्लिम लोक, हिंदू धर्मीय जे आहेत ते हा रस्ता वापरतात. तर हा जो मुद्दा आहे हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा की अं, या माध्यमातून जे आहे ते लोकांमध्ये द्वेष वगैरे पसरवण्याचा प्रयत्न केला जातो आणि तो द्वेष कमी व्हावा आणि ह्यांचं जे काही अं, सुपारी घेऊन जे काही काम करतात हे आमदार वगैरे ज्या पद्धतीने द्वेष पसरवण्याचा प्रयत्न करतात त्यांचं जे काही पितळ आहे ते उघडं पाडण्यासाठी खरं तर आप- आम्ही या ठिकाणी आलो. अं, बुडन तंबोळी यांना देखील आम्ही राजकीय आणि सामाजिक जी त्यांची वाटचाल आहे त्याच्यासाठी शुभेच्छा देतो आणि त्यांना एक छोटंसं सजेशन देतो की अशा पद्धतीचे आंदोलन देखील जर होत असतील तर मला असं वाटतं की तुम्ही जे लोक खासदार आमदार वगैरे या पद्धतीचे विधानं करतायत त्यांच्या विरोधात पक्षाचे झेंडे घेऊन पक्षाचे झेंडे घेऊन तुम्ही आंदोलनं करा, कारण की दिसलं पाहिजे की पक्षामधून देखील विरोध आहे. तर हे देखील या ठिकाणी सजेशन छोटंसं देतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.